ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्यासमोर नवा पेच. या पक्षाने केली थेट माढा लोकसभेवर दावेदारी. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून माढा लोकसभा मतदारसंघ वेगवेगळ्या कारणामुळे चर्चेत येत आहे. विशेष म्हणजे महाविकास आघाडीतील जागा वाटपाच्या नुसार शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे माढा लोकसभा मतदारसंघ आहे. या ठिकाणाहून उमेदवार कोण असणार याविषयी अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहेत. यातच आता या लोकसभा मतदारसंघावर महाविकास आघाडीतील शेतकरी कामगार पक्षाने दावा केला असून थेट या ठिकाणी उमेदवार देण्याचा विषयी शरद पवार यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी आता शरद पवार यांच्यासमोर नवा पेच निर्माण झालेला आहे. या जागेसंदर्भात शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख शरद पवार यांच्या भेटीनंतर काय म्हणाले पहा.
अपेक्षित होतं की माढ्याचे महाविकास आघाडीचे उमेदवार डिक्लेअर होतील, पण काल संध्याकाळपर्यंत आम्ही सर्वांनी वाट पाहिली. यादी डिक्लेअर न झाल्यामुळे त्या मतदारसंघामध्ये खूप अस्वस्थता आहे. मोहिते पाटील, रामराजे निंबाळकर आणि अनिकेत देशमुख यांच्यासाठी माढा मतदारसंघामध्ये चर्चा चालू आहे. आमची शेतकरी कामगार पक्षाची 1.5 लाख मतं आहेत. शेकापचे खासदार उस्मानाबादमधून, रायगडमधून लोकसभेमध्ये असायचे आणि माढ्यामध्ये आता आम्हाला संधी आहे. त्या कारणाने देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना विनंती करण्यासाठी आम्ही आलो होतो की शेतकरी कामगार पक्ष डॉक्टर अनिकेत देशमुखांसाठी इच्छुक आहेत माढ्यामधून आणि त्या कारणाने आम्ही पवार साहेबांना भेटलो.
सातत्यानं ही एक गोष्ट सांगितली जाते की धनगर समाजाला या मतदारसंघातून नेतृत्व दिलं गेलं पाहिजे. जानकर होते त्या ठिकाणानंतर तुमचं नाव प्रामुख्याने त्या ठिकाणी चर्चेला यायला लागलं.
लोकसंख्येवरती काही लोकांची मागणी असेल, पण महाविकास आघाडी ही पुरोगामी विचाराची एक आघाडी आहे. निश्चितपणे पवारसाहेब जे उमेदवार देतील त्या उमेदवाराला निवडून आणायची जबाबदारी आमची असणार आहे, एवढंच सांगू इच्छितो.
माढा लोकसभा मतदारसंघात भाजपने विद्यमान खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानंतर त्या नाराजीचा फायदा घेऊन शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघ काबीज करण्यासाठी व्यूहरचना करण्यास सुरुवात केली. त्यांनी पहिला डाव टाकला महादेव जानकर यांच्यासाठी, मात्र त्यांनी पहिल्यांदा होकार दिला आणि नंतर नकार देत ते भाजपच्या महायुतीत सामील झाले. त्यामुळे शरद पवार आता दुसरा उमेदवार कोणता देणार याविषयी चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नावाची देखील चर्चा सुरू आहे. मात्र अंतिमता निर्णय अजून होत नसतानाच यात आता शेतकरी कामगार पक्षाची एंट्री झाली असून डॉक्टर अनिकेत देशमुख हे इच्छुक उमेदवार असल्याची माहिती समोर आलेली आहे. विशेष म्हणजे शरद पवार यांच्या भेटीनंतर डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी या संदर्भात रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे या जागेसंदर्भात आता शरद पवार काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.